नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, कांदा हे आपल्या शेतीतील एक अत्यंत महत्त्वाचं पीक. बाजारभाव जर चांगला मिळाला तर शेतकरी त्या ठिकाणी मालामाल होत असतो. पण सध्याची परिस्थिती आपण जर का पाहिली तर बाजारामध्ये त्या ठिकाणी कांद्याची आवक वाढलेली आहे, हवामानामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बदल झालेले आहे आणि भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कांद्याचं नुकसान सुद्धा झालेलं आहे. सोबतच त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव हे सुद्धा त्या ठिकाणी उतरण्याला लागले आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याबाबत भरपूर अशी स्पर्धा निर्माण झालेली आहे आणि दहा ते पंधरा दिवसापूर्वी अमेरिकेनेही भरपूर देशावरती त्या ठिकाणी टॅक्स लावलेले आहे. सोबतच त्या ठिकाणी दोन ते तीन दिवसापूर्वी भारत आणि पाकिस्तानमधील वातावरण हे थोडं तणावाचं निर्माण झालेलं आहे आणि या सर्व गोष्टींचा परिणाम हा त्या ठिकाणी बाजारभावावरती झालेला आहे. कांदा पिकवणारा आपला जो शेतकरी असतो तो एवढ्या मायेनं, एवढ्या मेहनतीने ते पीक घडवतो. खरं तर त्याला एकच अपेक्षा असते की जेवढा आपण खर्च केला, जेवढं आपण भांडवल ओतले ते भांडवल आपलं फक्त भरून यावं आणि हातामध्ये थोडाफार त्या ठिकाणी नफा. आज अशी परिस्थिती निर्माण झाली की एवढं सगळं कष्ट करून, एवढं सगळं भांडवल ओतूनही भाव मिळत नाही आहेत. आजच्या परिस्थितीमध्ये ते शेतकरी प-, शेतकऱ्याने असं म्हणून टाकलंय की आता आपल्याला त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव वाढणारही नाही आणि आता आपले पैसे त्या ठिकाणी होणार नाही. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याची अवस्था ही सध्या फारच गोंधळाची त्या ठिकाणी झालेली आहे. शेतकरी हा मनोमन खचलेला आहे आणि त्याच्या मनामध्ये सारखा एकच प्रश्न उठतोय, तो म्हणजे आमच्या कांद्याला बाजारभाव कधी मिळणार. पण शेतकरी मित्रांनो, या सगळ्या काळजीमधून दिलासा देणारी एक चांगली बातमी, एक चांगला अपडेट कांदा बाजारभावाच्या दृष्टीने त्या ठिकाणी समोर आलेला आहे आणि त्यानुसार येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. नेमकं काय घडतं, हे वाढते जे काय भाव आहेत हे आपल्याला कसे मदत करतील याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. पण व्हिडिओ शेवटपर्यंत लक्षपूर्वक पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशी माहिती तुम्हाला वेळेवरती मिळेल. मित्रांनो, कांद्याच्या बाजारावरती त्या ठिकाणी परिणाम करण्याचे काय घटक आहेत ते आपण त्या ठिकाणी जाणून घेतले पाहिजे. मग याच्यामधला पहिला जो काय घटक आहे तो म्हणजे रोज वाढणारी कांद्याची आवक, निर्यातीतील होणारे चढउतार, अवकाळी पावसामुळे झालेल्या कांद्याचं नुकसान, सरकारची आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे काय कांद्याच्या बाबतची जे काय धोरणं असतील, जे काय सकारात्मक धोरणं असतील ते सुद्धा आपण त्या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. आता यंदाच्या कांदा लागवडीचं क्षेत्र हे त्या ठिकाणी सगळीकडेच वाढलेलं आहे आणि या सर्व गोष्टींचा कांद्याच्या बाजारावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी परिणाम होत आहे. आता या उलट आपण जर कांदा निर्यातीचं गणित जर मांडलं तर त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकावरती नंबर लागतो तो म्हणजे चीनचा, दुसऱ्या क्रमांकावरती येतो तो म्हणजे नेदरलँड, तिसऱ्या क्रमांकावरती येतो स्वीडन आणि चौथ्या क्रमांकावरती येतो म्हणजे आपला भारत देश. भारत पाकिस्तान भारतासोबत पाकिस्तानही त्या ठिकाणी कांद्याची मोठ्या प्रमाणात निर्यात करत असतो. पण काही दिवसापूर्वी पाकिस्तानने जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला केला आणि या दहशतवादी हल्ल्याचे परिणाम जागतिक बाजारात सुद्धा त्या ठिकाणी दिसून आले. यामुळे ग्लोबल मार्केटमध्ये त्या ठिकाणी मोठे बदल होण्याची शक्यता असून याचा थेट परिणाम कांद्याच्या बाजारावर त्या ठिकाणी होऊ शकतो. आता भारत आणि पाकिस्तानसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक कठोर भूमिका त्या ठिकाणी घेतली आहे. आता अनेक देश पाकिस्तानशी व्यापार करताना जरा सावधगिरी त्या ठिकाणी बाळगतील, विशेषतः भारताचे मित्र. आता भारताने पाकिस्तानशी सर्व व्यापार आणि व्यवहार त्या ठिकाणी थांबवले, ज्यामुळे पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसणार आहे. विशेषतः कांद्याच्या निर्यातीत भारताने महत्त्वपूर्ण स्थान त्या ठिकाणी गाठलेलं आहे. त्यामुळे आता पाकिस्तानची कांदा निर्यात आणि अर्थव्यवस्था त्या ठिकाणी गंभीरपणे प्रभावी होण्याची शक्यता त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासाकडून व्यक्त केली जाते.
वास्तविक आता जर पाहायचं जर झालं तर कांद्याची जगभरात नऊ अब्ज डॉलर्सची उलाढाल आहे, नऊ अब्ज डॉलर्सची बाजारपेठ आहे. त्यामुळे भारताने घेतलेल्या या निर्णयामुळे पाकिस्तानच्या निर्यातीत त्या ठिकाणी कमी येण्याची शक्यता आहे. यामुळे उत्पादन आणि व्यापारावरती प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. ही स्थिती ग्लोबल बाजारपेठेमध्ये सुद्धा देखील तितकीच महत्त्वाची ठरू शकते. कारण आता आपण पाहिलं की विश्वव्यापी व्यापारातील बदल हा विविध देशांच्या अर्थव्यवस्थेवरती त्या ठिकाणी थेट परिणाम करू शकतो. आणि पाकिस्तान मुख्यतः नऊ ते दहा देशांना कांदा त्या ठिकाणी निर्यात करतो. तर जर भारताचा जर विचार केला तर भारत भारत साधारण वीस ते पंचवीस देशांना कांदा त्या ठिकाणी निर्यात करतो. मुख्यतः पाकिस्तान हा मलेशियाला कांदा पाठवतो, त्या ठिकाणी दुबईला पाठवतो, श्रीलंकेला चौदा टक्के पाठवतो, ओमान, कुवेत आणि कतार या तीन देशांना मिळून अकरा टक्के कांदा निर्यात करतो. सौदी अरेबियाला पाच पॉईंट सहा टक्के, त्याचप्रमाणे सिंगापूरला तीन टक्के आणि व्हिएतनाम आणि ब्रुनेई या देशांना मिळून त्या ठिकाणी एक टक्के कांदा पाकिस्तानकडून त्या ठिकाणी पाठवला जातो. आता पाकिस्तानच्या निर्यातीचे आकडे हे जर जागतिक बाजारपेठेमध्ये आपण जर पाहिले तर एक त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका बजावताना दिसतात. पण कांद्याची निर्यात यावरून स्पष्ट होत आहे की पाकिस्तानने विविध देशामध्ये आपली विशिष्ट बाजारपेठ त्या ठिकाणी तयार केली आहे. पण आता सिंधू नदीचं पाणी सुद्धा त्या ठिकाणी भारताने बंद केले, त्याच्यामुळे जे काय ओलिताखाली येणारं जे काही क्षेत्र आहे तिथं आता त्या ठिकाणी ते संपुष्टात आले. त्याच्यामुळं पुढच्या वेळेस जे काय कांद्याचे जे काही उत्पन्न आहे ते त्या ठिकाणी तिथं होणार नाही. आता मागील वर्षी झालं होतं काय की भारतामध्ये की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती केंद्र सरकारनं सुद्धा कांद्याचे भाव नियंत्रित ठेवावे जेणेकरून आपल्याला निवडणुकी सोपी जाईल. त्यामुळे निर्यात बंदी आणि निर्यात बंदीसारखी निर्यातीवरती निर्बंध लादले होते, ज्यामध्ये तब्बल त्या ठिकाणी चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू केलं होतं. आणि यामुळे भारताचा जो काय कांदा निर्यात आहे ती किंवा कांदा दर आहे जे काय भारतामध्ये त्याच्यावरती त्या ठिकाणी मोठा परिणाम झाला. विशेषतः म्हणजे याचा सर्वात मोठा परिणाम झाला जो काय की भारताचा जो काय कांदा आहे तो पूर्ण जगभरामध्ये त्या ठिकाणी पोहोचलाच नाही आणि याचाच फायदा पाकिस्ताननं उचलला. आता बातम्या त्या ठिकाणी अशा येत आहेत की यंदा पाकिस्तानमध्ये सुद्धा कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये येथील कांद्याचा हंगाम त्या ठिकाणी संपला जातो. त्यासोबतच अलीकडे जे काही श्रीलंका आहे तर श्रीलंकेला कांद्याच्या कंटेनरमध्ये पाकिस्तान त्या ठिकाणी मादक द्रव्य सापडल्यामुळं पाकिस्तानची प्रतिमा आंतरराष्ट्रीय स्तरावरती अजून त्या ठिकाणी खराब झाली. आता यामुळे जगभरातून भारतीय कांद्याला त्या ठिकाणी मागणी वाढलेली आहे. ही अत्यंत महत्त्वाची आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे. आता सोबतच जम्मू आणि काश्मीरमधल्या हल्ल्यात पाकिस्तानचा हात असल्याचा आरोप सुद्धा त्या ठिकाणी भारताने केलेला आहे, ज्यामुळे पाकिस्तानची आंतरराष्ट्रीय प्रतिमा आणखीनच खालावली आहे आणि या सर्वांचाच परिणाम थेट पाकिस्तानच्या निर्यातीवर निर्बंध येण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवली जात आहे. त्यामुळे भारतीय कांद्याला मागणी ही शंभर टक्के वाढणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता मे महिन्यामध्ये भारतीय कांद्याच्या निर्यातीत त्या ठिकाणी सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. दोन तीन दिवसांनी मे महिना त्या ठिकाणी चालू होते. आता ज्यामुळे स्थानिक बाजारामध्ये शेतकऱ्यांना दोन ते तीन रुपये प्रति किलो त्या ठिकाणी अधिक मिळण्याची शक्यता आहे. हे दर जर वा आणि हे दर निर्यात दर जर वाढल्यामुळे दोन ते तीन रुपये जर बाजारभाव वाढणार जर असेल. आता विशेष याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे की नाफेड आणि एन सी सी एफ सुद्धा कांद्याची त्या ठिकाणी खरेदी सुरू करणार आहे. त्यांनी लवकर त्या ठिकाणी ॲक्शन प्लॅन आता त्या ठिकाणी तयार केलेला आहे. आता यामुळे मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात त्या ठिकाणी खरेदीला त्या ठिकाणी प्रारंभ होऊ शकतो असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. त्यामुळे स्थानिक बाजारात सुद्धा कांद्याचे दर हे दोन ते पाच रुपयापर्यंत वाढणार आहे. आता वाढती निर्यात, सरकारची खरेदी यामुळे एकूण मे महिन्यामध्ये जागतिक लेवलला जर आपण पाहिलं तर चार रुपये ते नऊ रुपये प्रति किलो एवढा बाजारामध्ये त्या ठिकाणी वाढ होऊ शकते असं बाजारभाव अभ्यासकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आता सुरुवातीला आपण जर का पाहिलं, आज जर का आपण पाहिलं तर साधारणतः लासलगाव मार्केट घ्या, सोलापूर मार्केट घ्या, या मार्केटमध्ये साधारणतः बाराशे ते साडेबाराशे तेराशे रुपयापर्यंत साधारणतः आज कांद्याचा दर आहे. तर आगामी महिन्याची संभाव्य भाववाढ जर लक्षात जर घेतली तर साधारणतः चार ते नऊ रुपयाचा डिफरन्स आपण जर पाहिला तर साधारणतः सोळाशे ते दोन हजार रुपयापर्यंत कांद्याचे बाजारभाव हे शंभर टक्के पोहोचू शकतात. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवल्याचं बरंचसं चित्र त्या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. ग्रामीण भागाकडे सुद्धा बरेचसे शेतकरी हे कांदा त्या ठिकाणी साठवून ठेवत आहेत. जर शेतकऱ्यांनी आणखी पंधरा ते वीस दिवस कांदा साठवला तर त्यांना चांगला बाजारभाव हा मिळू शकतो. तर जे काय बाजाराचं बाजाराचे तज्ज्ञ आहेत किंवा बाजाराचा अनुभव घेणारे व्यापारी वर्ग आहे यांचं मत आहे की तुम्ही जे काय कांदा आहे त्या कांद्याची विक्री त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने जर केली तर तुमच्या कांद्याला बाजारभाव हा त्या ठिकाणी मिळू शकतो, जेणेकरून तुमचा भांडवल खर्च परत येऊन तुम्हाला थोडाफार नफाही त्या ठिकाणी मिळू शकतो. आता शेतकऱ्यांनी याच्यासाठी बाजाराच्या स्थितीवरती लक्ष ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. दर रोजच्या रोज त्या ठिकाणी पाहिले पाहिजेत आणि योग्य वेळ ज्यावेळेस येईल त्यावेळेस कांद्याची विक्री ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला नफा सोबतच तुमचं भांडवल खर्च सुद्धा फिटून तुम्हाला चार पैसे हे त्या ठिकाणी भेटून जातील. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रांसोबत ही माहिती त्या ठिकाणी लवकरात लवकर शेअर करा. तुम्हाला काय वाटते, कांद्याला बाजारभाव वाढतील का आणि तुमच्या बाजारपेठेमध्ये सध्या कांद्याला बाजारभाव किती आहे कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत शेतकरी मित्रांनो धन्यवाद.